छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आपण चाललेले आज
एकविरेला.
Ekvira ला चाललेला आहे आणि भीमाशंकरचा प्लॅन होता, पण आता चालले आम्ही Ekvira. सकाळी लवकर उठलेला आहे आणि आता वाजलेले पाच आणि आता आम्ही निघालेले Ekvira ला. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या घरी दोन मागं बसले चष्मा बिस्मा लावून, बघू शकता तुम्ही.
तुटलाय एका चष्मा तुटला.
एका चष्मा तुटले नाही. आपला ड्रायव्हर आहे का मेन साहेब आहेत आपले, त्यांची फुल सेवा असत.
मा काल ड्रायव्हर पण बोलतो साहेब.
व्होडाफोन सारखं असतं मग
अहो रात्र सेवा असते त्यांची.
एनी टाइम आणि चोवीस तास.
जी मराठी दादाला कंदा बरोबर
तर गाईज पाऊस पण फुल पडत. गणपती बाप्पा Ekvira माते के.
मोरया जय.
तर गाईज चला पटापट जाऊ. गाईज आता आम्ही थांबलेलो आहे नाश्त्याला, नाश्ता करायला थांबलेला हवेला. तर बघू शकता तुम्ही कैलास सरोवर आणि इथे सगळं आपल्याला नाश्ता भेटणार आहे. याला जाम भूक लागली का? फुल भूक लागली याला, कटाळली हो, याच्यामुळे गाडी थांबवले. तर गाईज पटापट नाश्ता करून घेऊ आणि मग भेटू डायरेक्ट मंदिराजवळ. फुल पाऊस पडतो. आम्ही आता गाडीतले उतरलोय, पोहोचलोय आताच. आणि याची छत्रीत नाही आणली ना, पाऊस फुल पडतोय. यांची आदत बघू शकता काय आज.
माझी माझ्या मलाच घेत नाही.
<laughs> तर गाईज पाऊस फुल पडतोय, नेमके आधार पाणी उरत मागच्या. तर गाईज आम्ही पोहोचलेलो आहे एकविरेच्या पायथ्याशी आणि बघू शकता तुम्ही फुल गर्दी आहे इकडे दर्शनाला. आता आपण पण जाऊ आतमध्ये आणि दर्शन घेऊ. Ekvira माते की जय. तर गाई चला दोरा बांधून घ्या पटापट. घ्या भाऊ घ्या, होती घ्या पन्नास. चला
ये
तर गाई चला आम्ही लाईनी लावलेलं आहे आता मस्त दर्शन वर्शन घेऊ मस्त वगैरे नाचू. फुल गर्दी आहे फुल. आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही व्ह्यू. Ekvira माते की आये आये. धमाल गे ए धमाल गे.
दोघा दोघा पण वाजले ती नॉन स्टॉप कोली किती लग्न किती धम्माल नजराना.
तर गाई चला पटापट, आता सगळा फुल टाइम झालेला आहे. साहेबांना बायकोचा फोन आलेला आहे, मार घालायला घरी गेल्यावर. फिक्स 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 वळका तुझ्यान.
आज खायचा दिवस आहे ना इकडे.
हे घरी आता यांनी काय केलं आता?
मुंडी नाही तर वजरी फिक्स होती ना आखी
साहेबांचं काम बघ असं आपल्या नवऱ्याला वाढते उचलले पापरी दोराला. तर काही दर्शन वगैरे झालेलं आहे सगळं आपला आणि बघू शकता पापडी फुल गर्दी आहे. एवढा पाऊस असून सुद्धा गर्दी भरपूर आहे. आणि आपले दोन डाकू बघा हे.
गाई चला दर्शन वगैरे झालेले आपला मस्त फुल डान्स पण केला. आता निघणार आपण खाली जायला. तर चला भेटू खाली गेल्यावर. तर गाई चला मका घेतलेला आपण खायला. बघू शकता तुम्ही लिंबू मिंबू पीठ टाकलेलं आहे नी. <laughs> काय खारड आहे काय कांबट गोड आहे लिंबू.
लिंबू लिंबू गोड आहे.
तर गाय त्याला लिंबू गोड लागतं. नोबा काय बी लागले नोबा मस्कुट घाला
दाब तिना गर्दन मुंडी. आज एक मुंडी ना चार पाय हेल गेलं.
सगळा खाल्या फिनिश सगळा.
भिंगरी झाली भिंगरी.
गाणी बोल.
बोरीला बोर पिकत आहे, बोरीला बोर पिकत आहे, सांग तुझ्या बापाला काय नेऊ मी.
ते बघ ते बघ तिकडे बघ तिकडे बघ तो सीट बघ ना, तो सीट बघ तू.
कसं काय शक्तिमान.
शक्तिमान शक्तिमान. तू काय करत होता?
तर गाईज आता आम्ही थांबलेलो आहे लोणावळ्यामध्ये चिक्की घ्यायला. ना आता यांना सॅम्पल आलेला आहे, बघा आता कसं खातील. सॅम्पल आले, चाकून बघ ना चिक्या. दुसरं खिशां पण भरतील, खातील पण आणि खिशां पण भरतील. मग कसं बिल लागले, चिक्क्या घेतील कमी, खातील जास्त. याला याला घास लागले.
कोणते देऊ बोल.
हा. तर गाई चला आपण चिक्क्या वगैरे मस्त घेतलेल्या आहेत आता सगळ्या ना. आणि पाऊस देखील भरपूर पडतो बाहेर, फुल धूम घातलेले आहे धुमाकूल. आणि आता आपण जाणार टायगर पॉइंटला. तर चला जाऊया पटापट आणि घरी जायला पण लागेल.
मी नको चालू नको, मी
तर गाई बघू शकता हे लार बघा, हे बायको पण प्रेम करेल याच्यावर.
नको लाड नको
हे बघ काय चिक्की चिक्की चारीत आले बघ.
नको मी खाता. दे ना, चालू नको.
नाही नाही चार चारायला लागाल, चारायला लागाल, चारा लागाल प्रेमा ना आहे, प्रेमा ना असा घे.
अरे देतो ते.
बायको पण नाही जाणार तुला घे.
अरे दे नाटक करू.
हा घे. शाबास, असंच प्रेम कर.
नोट पण तू
चल मुंडी प्लेट. तर गाई पावसाने धुमाकूळ घातलेले आहे, फुल पूर आलेला आहे आमच्या इकडं आणि घरची आम्हाला फुल शिवा देतात, तरी पण आम्ही Ekvira ला आलेलो आहे.
तुम्ही आहे घाला का इकडे
तर बघू शकता आता कफन आहे तर देत लावले
ना आम्ही नाही.
तर गाईज आपण आले आता टायगर पॉइंटला आणि व्ह्यू बघू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू, जन्नत मध्ये आल्यासारखं वाटत. बघू शकता व्ह्यू.
आता मी लढलेला खूप होता.
आणि छत्री बघा, तर गाई छत्री बघू शकता तुम्ही, ओडका आले, ओडका ओडका प्लस टोपला इकडं. तर गाईज बघू शकता ओडका व्यवस्थित झालेला आहे आता. तर गाईज खरंच खूप भारी वाटत आणि बघू शकता व्ह्यू तर बघा एकदम अतिशय सुंदर आणि धबधबा बघू शकता तुम्ही, टायगर पॉइंट. तर गाईज चला आपण आता पोहोचलेलो आहे सिद्धिविनायक मठ गणपती येथे. आपलं बिडू बघा इथे चालले दर्शनासाठी.
काय काय
ते काढायला लागतो आपले वेगवेगळे. तर गाईज चला, आपल्या मोबाईलची चार्जिंग संपलेली आहे आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.